भारत अमेरिकेदरम्यान नव्या अध्यायाची सुरुवात. भारत उत्पादित वस्तूंवरील प्रतिआयात शुल्कात अमेरिकेकडून घट, 18% शुल्काची घोषणा. व्यापार करारावर उभय देशांची सहमती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्यात चर्चा. आयात शुल्कात घट केल्याबद्दल भारताच्या 140 कोटी जनतेच्या वतीनं पंतप्रधान मोदी यांनी मानले ट्रम्प यांचे आभार. दोन मोठ्या अर्थव्यवस्था एकत्र काम करतात तेव्हा त्याचा दोन्ही देशातील जनतेला लाभ होऊन परस्पर फायदेशीर सहकार्यासाठी प्रचंड संधी उपलब्ध होतात, पंतप्रधान नरेंद्र मोदी. पंतप्रधान मोदींबद्दल मैत्री आणि आदर असल्याचं सांगत अमेरिकेचे भारतासोबतचे संबंध यापुढेही अधिक दृढ होतील असा विश्वास ट्रम्प यांनी केला व्यक्त. भारत अमेरिकेदरम्यानचा प्रस्तावित व्यापार करार शेतकरी, MSME उद्योजक आणि कुशल कामगारांसाठी अभूतपूर्व संधी उपलब्ध करून देणारा ठरेल, केंद्रीय वाणिज्य मंत्री पियुष गोयल. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापारासंदर्भात झालेल्या घोषणांचं केंद्रीय मंत्र्यांसह विविध स्तरातून स्वागत. मेक इन इंडिया प्रयत्नांना बळकटी आणि विश्वासार्ह तंत्रज्ञान संबंधांना प्रोत्साहन मिळणार असल्याची प्रतिक्रिया. भारत अमेरिका व्यापार करारामुळे महाराष्ट्रातील व्यवसायासाठी नवं क्षितिज खुलं होणार. क्रांतिकारी आधुनिक तंत्रज्ञानामध्ये महाराष्ट्रात मोठी गुंतवणूक येईल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. भारत अमेरिका व्यापार संदर्भातील घोषणांनी शेअर बाजारात तेजी. मुंबई शेअर बाजाराच्या निर्देशांकात 3500 अंकांची उसळी, निफ्टीसुद्धा 1400 अंकांनी वधारला. सरकारनं संसदेला विश्वासात घेऊन व्यापार करारांची माहिती दोन्ही सभागृहांच्या पटलावर ठेवून चर्चा करण्याची मागणी करत विरोधकांचा सदनात गदारोळ. सरकार भारत अमेरिका प्रस्तावित व्यापार कराराची माहिती संसदेला देणार, मात्र विरोधकांचं बेजबाबदार वर्तन लोकशाहीसाठी घातक असल्याची JP Nadda यांची राज्यसभेत टीका. अमेरिकेसोबतच्या व्यापार घोषणा, युरोपियन युनियनसह अन्य देशांसोबत झालेल्या व्यापार करारांबद्दल रालोआ नेत्यांकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं रालोआ बैठकीत अभिनंदन. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन प्रकल्पातील पालघर जिल्ह्यातील दुसऱ्या डोंगराळ बोगद्याचा यशस्वी ब्रेक थ्रू. बुलेट ट्रेन प्रकल्प वेगानं पूर्णत्वाला जात असल्याची रेल्वे मंत्र्यांची माहिती. आणि ठाण्याच्या महापौरपदी शर्मिला पिंपलोळकर तर मीरा भाईंदरच्या महापौरपदी डिंपल मेहता यांची वर्णी. पुण्याच्या महापौरपदी मंजुषा नागपुरे.